नवरात्रीत अखंड दिवा विजणार नाही, काजळीसुद्धा येणार नाही. फक्त दिव्यामध्ये टाका ही एक वस्तू. दिवा कोणता घ्यावा, वात कोणती घ्यावी, दिवाची वात कोणत्या दिशेला ठेवावी याबद्दल या व्हिडिओमध्ये मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 22 सप्टेंबरपासून प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती विराजमान होणार आहे आणि या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कोणाच्या घरामध्ये अतिशय महत्त्वाचा हा दिवस असतो. आता भले तुम्ही घटस्थापना करणार आहात किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला घरामध्ये अखंड दिवा लावायचा आहे. बघा, आपण जेव्हा कुठे घटस्थापना करतो त्याचबरोबर देवीची ओटी देखील भरतो. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणार, होम हवन करणार आणि दुर्गा सप्तशती पाठ करणे आणि अखंड दिवा सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातो. आजच्या व्हिडिओमध्ये अखंड दिवा कसा लावावा, कुठल्या दिशेला लावावा आणि अगदी दिवा शांत झाला तर काय करावे आणि दिवा शांत होऊ नये म्हणून त्यामध्ये या तीनपैकी एक वस्तू नक्की टाका, दिवा शांत होणार नाही. तर त्या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अखंड दिवा कोण लावू शकतो? तर प्रत्येक स्त्री अखंड दिवा लावू शकते. ताई मी विधवा आहे, प्रेग्नंट आहे, तरीसुद्धा या सेवा करू शकते का? तर अगदी मनापासून किंवा तुम्हाला तिसरा चौथा दिवस असेल मासिक पाळीचा तरीसुद्धा तुम्ही घरातल्या कोणाकडून सुद्धा अखंड दिवा लावू शकता. जेव्हा तुमचा मासिक धर्म संपेल त्याच्यानंतर तो दिवा तुम्ही अखंड ठेवू शकता. या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आई भगवती राक्षसांचा वध करत असते आणि तिच्या स्मरणार्थ आपल्याला तो दिवा लावायचा असतो. अखंड दिवा सगळ्यात महत्त्वाचा. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेले असतात. ज्या काही सकारात्मक लहरी असतात त्या वायुमंडळाद्वारे आपल्याकडे आणण्याचं काम हे अखंड दिवा करत असतो. बघा, बऱ्याच घरांमध्ये अखंड दिवा हा लावलेला असतो. जर तुमच्याकडे लावलेला असेल तर हरकत नाही, पण जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर घटस्थापनेच्या समोर देखील अखंड दिवा लावायचा असतो. पण जर तुम्ही घटस्थापना करणार नसाल तरीसुद्धा देवीचा एक तरी फोटो छानपैकी ठेवू शकता आणि त्यासमोर तुम्ही दिवा, अखंड दिवा तो आहे तर तो लावू शकता. आता अखंड दिवा लावत असताना काही नियम आहेत, त्याचे देखील पालन करायचं आहे. बघा, अखंड दिवा विझला तर काहीतरी वाईट होणार असं अजिबात मनात आणायचं नाही. परमेश्वर कधीच कोणाचं वाईट करत नाही. आता अखंड दिवा विझू नये म्हणून त्याच्यासाठी सुद्धा काही गोष्टी सांगणार आहे, पण त्याआधी आपण बघूया की आपल्या घरात आपण अखंड दिवा ज्या ठिकाणी तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार आहात ती जागा तुम्ही आधी स्वच्छ करून घ्यावी. त्याच्यावर एखादा चौरंग ठेवावा आणि लाल वस्त्र अंथरू शकता किंवा डायरेक्ट एखादी प्लेट ठेवली तरी देखील चालेल. बघा, अखंड दिवा लावण्यासाठी आधी संकल्प करावा. संकल्प कसा करावा तर ते देखील तुम्हाला सांगते. तुमच्या घरात जर घटस्थापना करणार असाल तुम्ही घटस्थापनेच्या वेळेस संकल्प करावा, पण प्रत्येक घरात घटस्थापना केली जात नाही. मग अशा वेळेस तुम्ही संकल्प कसा करावा तर डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा आपण ठेवावे आणि संकल्प करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव गोत्र बोला. आई भगवतीला प्रार्थना करा की माझ्या घरात 9 दिवस मी तुझ्या स्मरणार्थ अखंड दिवा प्रज्वलित करत आहे. माझ्या घराकडून माझ्याकडून जी सेवा आहे, जी सेवा मी करत आहे ते मानून घ्या आणि पळीवर पाणी आपल्या हातामध्ये ते पाणी तामणात सोडायचं. त्यानंतर तुम्ही ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता. आता त्याच्यानंतर एक ताट घ्या. आता ताट किंवा प्लेट घ्यावी. बघा, अखंड दिवा जेव्हा तुम्ही प्रज्वलित करत असताना त्याच्यामध्ये आपण तेल वगैरे टाकतो आणि कधी कधी काजळीवर येते, मग त्यासाठी मोठे ताट वगैरे असणे गरजेचे आहे, कारण थोडंफार तेल देखील सांडत असतं. प्रथम काय करायचं, लाल कापड अंथरून घ्यायचं, त्यावरती तांदळाचे कमळ काढायचे, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचे. तुम्ही लाल किंवा पिवळी तांदूळ करून देखील अष्टदल कमळ काढू शकता. त्यानंतर त्यावर हळदी कुंकू व्हावे. काही जणी काय करतात, कुंकवाने फक्त हळदी कुंकू कुंकवाने फक्त प्लेटमध्ये अष्टदल कमळ काढतात, प्लेटमध्ये डायरेक्ट दिवा ठेवतात. तुम्हाला तसं योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकता. त्यावर एखादी प्लेट किंवा ताट ठेवा, त्यामध्ये तुम्ही दिवा ठेवा. कुंकवाने पण तुम्ही अष्टदल कमळ काढू शकता, नाहीतर तुम्ही तांदळाने सुद्धा काढू शकता. तुम्हाला जे शक्य होईल त्याने तुम्ही काढा. तांदळाची रास करावी, म्हणजे गूळ तांदळाचे मंडल करा, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करा तांदळाच्या राशीला आणि त्यावरती ती प्लेट नंतर दिवा ठेवावा. बघा, प्लेट ठेवायला विसरू नका, कारण दिव्यातील डायरेक्ट तांदळावरती पाजळत असतं तेल. त्यामुळे सगळी कृती करत असताना अर्थात कुठलीही कुलदेवी असली तरीसुद्धा अवश्य करा, कारण तुम्ही जे काही सेवा करत आहात ना ती आई भगवतीपर्यंत जातेच. आणि या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. बघा, सगळ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे दिवा कोणता घ्यावा. सुरुवातीच्या काळी प्रत्येकजणी कुठल्याही धातूचा दिवा हा घेऊ शकत नव्हते. दिवा घेताना तुम्ही कुठल्याही दिवा अगदी तुम्ही पंथी जरी लावली तरी चालेल, एवढंच की दिवा खोलगट असावा, कारण आपण अखंड दिवा लावणार आहोत, 9 दिवस लावणार आहोत, तो 9 दिवस दिवा पेटता राहिला पाहिजे. व्यवस्थित तेल त्याच्यामध्ये भरपूर बसलं पाहिजे. आता काही लोक आधीच्या काळी दगडी दिवा वापरायचे, आजही ती परंपरा कुठेतरी चालू आहे. कोणी तांब्याचा दिवा वापरत असतो, कोणी तुमच्याकडे जसा कसा दिवा असेल तो तुम्ही दिवा घ्या. कोणीही कोणताही दिवा घेतला तरी पण चालेल. फक्त देवीसमोर दिवा लावायचा आहे, व्यवस्थित यथाशक्तीने यथाभक्तीने देवीसमोर तो दिवा लावायचा आहे. तुमच्याकडे जो दिवा असेल तो दिवा तुम्ही लावू शकता. आता आपण पाहूया दिव्याची वात कोठे असावी. आता दिव्याची वात देवाकडे असली पाहिजे. आता वात कुठल्या दिशेला यावी या संदर्भात पण माहिती सांगणार आहे. वात घेताना 1.25 हात वात कापसाची वात घ्यायची आहे. आपल्याला बऱ्याच ठिकाणी असं होतं की आधीच्या काळी आपण घरात वात बनवायचो, पण आता इतका वेळ कोणाकडे नाही आहे. विकत तुम्हाला 1.25 हात वात मिळून जाईल. वात घेताना 2 वाती एकत्र मिळून घ्यायच्या आहेत, म्हणजे 2 वातीची एक वात तयार करायची आहे. आता आपल्याला 1.25 हात म्हणजे किती, तर आपला जो हात आहे तर तो बोटापासून कोपरापर्यंत एक हात होतो.
अजून थोडेसे वरती एक बोटभर घ्यायचं, असे मिळून सव्वा हात वात तयार होईल. या पद्धतीने असा हात दिवा असतो तर तो हातात 9 दिवस आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. एवढे तर खरी वात लागत नाही, शक्यतो सव्वा हाताची वात, कारण त्याच्या आधीच बरीच वात आपली शिल्लक राहते, पण तरीही कमी पडायला नको म्हणून आपल्याला सव्वा हाताची वात घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी कलावा वापरला जातो, काही ठिकाणी कलावा वापरायची पद्धत आहे. आता कलावा तुम्हाला सुतीच मिळेल असं नाही, कारण ज्यांच्याकडे त्यांच्याकडे थोडं जरी कापड असेल तर ते मिक्स केलं जातं त्यामध्ये. कलावा काही आपल्याला जे काही असेल ते तुम्ही घेऊ शकता, तुमच्या कुळाप्रमाणे तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही तुमच्या कुळानुसार तुमच्या पद्धतीनुसार कापसाची किंवा कलाव्याची वात वापरू शकता. बऱ्याच ठिकाणी कापसाची वात वापरली जाते आणि माझ्या मते तीच योग्य आहे. आता बघू दिव्याची दिशा नक्की कोणती असावी. बघा, गोल दिवा असतो <clears throat> ज्याची वात डायरेक्ट वरती असते, म्हणजेच वरच्या दिशेने जाते. तर असं म्हटलं जातं की त्या दिशेची वात म्हणजे जर तुम्ही गोल दिवा घेतला आणि त्याची वात जर वरती असली तर वरच्या दिशेने असली पाहिजे, तर ती डायरेक्ट भगवंताकडे जाते वरची वात. समजा जर दिव्याची तुम्ही उत्तर दिशेला केली वात तर लक्ष्मी प्राप्ती होते, दक्षिण दिशेला केली तर अर्थातच यमाची दिशा मानली जाते, पश्चिमेकडे केली तर समाधान प्राप्ती होते, लाख मोलाचे आहे, आणि पूर्वेकडे वात केली तर सुखप्राप्ती होते असे म्हटले जाते. थोडक्यात काय तर दक्षिण दिशेला वात न करता तुम्ही कोणत्याही दिशेला वात करू शकता, वातीचं तोंड करू शकता. घटाच्या समोर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. अखंड दिवा लावण्याचे महत्त्व काय आहे जाणून घेऊया. खरं तर अखंड दिवा भले तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, पण आपण दुर्गा सप्तशती, श्रीसुक्तम बऱ्याच काही सेवा करणार आहोत, त्यांच्यासाठी अखंड दिवा लावणे महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल आमच्या देवासमोर ऑलरेडी दिवा लावलेला असतो, मग तरी पण अखंड दिवा लावायचा का? तरी हो, तरीसुद्धा आपल्याला दिवेचं स्मरणार्थ हा अखंड दिवा लावायचा असतो. दीप हे तेजाचं प्रतीक मानले जाते व नवरात्रात वायुमंडल शक्ती तत्वाने तेजाने भरीत असलेल्या सतत दीपाच्या ज्योतीकडे तेजात्मक लहरी आकर्षित करत असते. अखंड दीप प्रज्वलनाने त्या लहरी वास्तूत सातत्याने संक्रमण होत असतात, म्हणूनच आपल्याला अखंड दिव्याला खूप महत्त्व आहे. बघा, कुठली सेवा करता आपण कुठलीही सेवा करताना सगळ्यात आधी दिव्याच्या साक्षीने आपल्याला ती करायची असते. दीप प्रज्वलन करून अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला ती सेवा करायची असते. देवासाठी तिळाचे तेल वापरावे. तिळाचे तेल तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. एरवी पण देवासमोर दिवा लावताना या तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. भलेही तुम्ही तुपाची वात दररोज लावत असाल तेव्हा तुपाचा दिवा लावा. तूप हे शुद्ध गाईचं असावं, पण अखंड दिवा लावताना जेव्हा आपण लावत असतो तेव्हा तेलाचाच वापर करावा आणि तोही तिळाचा तेलाचा वापर करावा. जर तिळाचा तेलाचा मिळाला नाही तर शक्य झालं नाही तुम्हाला, तर जे घरातलं साधं तेल आहे तर ते वापरलं तरी काही हरकत नाही. तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा असा एक फायदा आहे असं म्हटलं जातं. जर तुमच्यावर शनी महाराजांची बिकट दृष्टी असेल आणि जर तुम्ही नवरात्रात अखंड दिवा लावताना जर तुम्ही तिळाच्या तेलाचा वापर केला तर अर्थात जी काही तुमच्यावर शनी महाराजांची बिकट दुरुस्ती आहे त्याचे रूपांतर चांगल्या दृष्टीत होतं आणि नक्की शनी महाराजांची तुमच्यावर कृपासुद्धा राहते. तसेच देवाच्या समोर तुम्हाला दिव्याची वात करायची आहे. दिवा पेटवल्यावर दिव्याची वात ही नेहमी शांत असावी, छोटी असावी, जास्त मोठी दिव्याची वात नसावी. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला आपण आपल्या हळदी कुंकू अक्षदा लावून त्याचीसुद्धा पूजा करायची आहे.
आपण नवरात्रीमध्ये जी काही सेवा करत असतो त्याचं पुण्यफळ आपल्याला अक्षय मिळावं म्हणून सुद्धा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायची पद्धत असते. आता घटस्थापना करा किंवा करू नका, अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावल्यानंतर एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र म्हणजे ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा. आणि म्हणजे आधी ती आपण जी वात आहे आणि जो मंत्र आपण हा आहे तो वात लावल्यानंतर मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. दिव्यात एक फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. फुलं अर्पण करताना तुमच्याकडे जे फुलं असेल तर ते तुम्ही अर्पण करू शकता. अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, जेव्हा अखंड दिवा लावला जातो तेव्हा जरा मोठं ताट घ्या, त्याच्याखाली मोठं ताट घ्या, काजळी काढायला ते बरं पडतं, अडचण येत नाही. आता शेवटी जाणून घेऊया दिवा विझू नये म्हणून कोणत्या तीन वस्तू दिव्यामध्ये टाकाव्यात जेणेकरून दिवा शांत होणार नाही. तर बघा, अखंड दिवा लावताना बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की आमच्याकडे जाऊबाई घट बसवत आहेत, आम्हाला अखंड दिवा लावण्याची इच्छा आहे, पण तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता. तुम्ही फक्त पुरुष मंडळी घरामध्ये राहता, तुमचं लग्न वगैरे झालेलं नाही, महिला कोणी नाही घरात अखंड दिवा लावण्यासाठी, तर तुम्ही लावू शकता का? तर हो, तुम्ही लावू शकता. ज्यांचे मिस्टर या जगामध्ये नाहीत त्यांनी आपल्या कुलस्वामिनीसाठी अखंड दिवा लावला तरी चालतो का? तर हो, चालतो. यामध्ये कोणताही भेदभाव नाही. प्रत्येकजण यात नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेला अखंड दिवा लावायचा आहे आणि तुमच्याकडे ज्या माळेला घट हलवले जातात म्हणजे घट उठवले जातात त्या दिवशी तुमच्याकडे कुळाचार कुलधर्म असतो, त्या दिवशीपर्यंत तुम्हाला हा दिवा तेवत ठेवायचा असतो. बघा, अखंड दिवा लावताना दिवा लावण्यापूर्वी त्या दिवेमध्ये तेल टाकण्यापूर्वी एक वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यामुळे या दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहतो आणि तुमचा दिवा हा सारखा सारखा शांत होत नाही. दुसरे म्हणजे अजून 2 वस्तू आहेत, त्या एकत्रित दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये तेल टाकलं, दिवा प्रज्वलित केला, त्यानंतर आपल्याला या 2 वस्तू एकत्रित टाकायच्या आहेत. त्यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहतो आणि तुमचा दिवा सारखा शांत होत नाही. आणि तिसरी वस्तू जी आहे ती म्हणजे सेपरेट एकच आपल्याला या दिव्यामध्ये प्रज्वलित झाल्यानंतर ती टाकायची असते. त्यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहतो आणि आपला दिवा सारखा सारखा शांत होत नाही. आणि बघा, काही जणी काहीही जरी आपण दिव्यात टाकलं तर दिव्याला थोडीशी का होईना काजळी येतेच. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई दिव्याला काजळी येते आणि ती काजळी काढताना आमचा दिवा शांत होतो किंवा तो दिवा विझतो, तर याला काय करायचं? दिव्याला काजळी येऊ नये म्हणून काय करायचं? बघा, दिवा कोणताही असू द्या, दिव्यामध्ये कोणतीही तुम्ही काहीही टाका त्या दिव्याला काजळी येतेच असे असते. पण काजळी काढताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की दिवा तुमचा बारीक आहे आणि त्यामध्ये जर तुम्ही काजळी काढण्याचा प्रयत्न केला तर दिवा शांत होऊ शकतो. म्हणूनच काजळी काढताना काय करायचं, एखादा चिमटा वगैरे घ्यायचा आणि ती ज्योत जी आहे, जी वात आहे ती अगोदर वरती करायची. खूप मोठी वात ज्योत होऊन द्यायची आणि मग तुमच्यावरती आलेली जी काजळी आहे त्या ज्योतीवरती ती काजळी हळूच काढायची, चिमट्याने काढावी ही काजळी आणि परत ती वात खाली ओढायची. मग तुम्हाला जेवढी त्याची ज्योत हवी आहे तेवढी तुम्ही ज्योत प्रकाश हा ठेवायचा आहे. काजळी काढताना दिवा अगोदर भरपूर वरती वात ओढून घ्यायची, म्हणजे वरची जरी काजळी काढली तरी खाली दिवा, खालच्या खाली कापसाला दिवा प्रज्वलित झालेला असतो. ही एक ट्रिक लक्षात ठेवायची. काजळी काढताना दुसरं महत्त्वाचं काय, तर तुम्ही दिव्याची काजळी काढताना दुसरा दिवा घ्या. तुम्ही तेलाचा दिवा लावलेला असेल तर दुसरा एक दिवा तेलाचा घ्यायचा. जर तुपाचा लावलेला असेल तुम्ही दिवा अखंड दिवा तर तुपाचाच दिवा दुसरा लावायचा आणि या दिव्याने तो दिवा प्रज्वलित करायचा. हे तर वेळ आपण दिव्याला दिवा प्रज्वलित करत नाही, पण हा अखंड दिवा आहे आणि तो आपल्याला अखंड दिवा ठेवायचा आहे म्हणून दिव्याने दिवा नवरात्रीमध्ये प्रज्वलित करू शकतो. तो लावून घेतला, दिवा बाजूला ठेवायचा, तिथेच घटासमोर दिवा ठेवायचा, देवघरासमोर दिव्याची काजळी काढून घ्यायची. आणि आता या दिव्याची काजळी काढताना जर तुमच्याकडे तो दिवा शांत झाला नाही तर खूप छान सोन्याहून पिवळं, पण तुमचा जर अखंड दिवा जर शांत झाला तर दुसरा दिवा आपण ऑलरेडी लावून घेतलेला आहे, अखंड ज्योतीने आपण तो प्रज्वलित करून घेतलेला आहे, म्हणून त्या दुसऱ्या लावलेल्या दिव्याला आपण ही परत अखंड ज्योत आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या आपण निरंजनामध्ये जो दिवा घेतलेला होता तर तो फुंकर मारून हाताने शांत करायचा नाही, त्यातलं तेल असेल किंवा तूप असेल ते जेव्हा आपोआप संपेल तेव्हा तो शांत होऊ द्यायचा. क्लिअर झालं? खूप सविस्तर आणि व्यवस्थित सांगितलेलं आहे, कारण अखंड दिव्याबाबत बऱ्याच जणांच्या मनात खूप प्रश्न असतात आणि भीतीसुद्धा असते. अखंड दिवा प्रज्वलित करताना सर्वप्रथम त्या दिव्यामध्ये तेल टाकण्याच्याही पूर्वी वातावरण दिव्यामध्ये लावून घ्यायची, वात दिव्यामध्ये लावून घ्यायची आणि त्या दिव्यामध्ये बुडाला कोणत्याही धातूचा दिवा असू द्या, त्या दिव्यामध्ये बुडाला थोड्याशा आपल्याला अक्षता टाकायच्या आहेत. अक्षता किती टाकाव्यात? अगदी 2-3 चिमूट टाकल्या तरी चालेल, काही अशा जास्त टाकायच्या नाहीत. जास्त टाकल्या म्हणजे आपला दिवा शांत होणार नाही, दिव्याला जास्त ऑक्सिजन मिळेल असं काही नाही. 1-2 चिमूट फक्त बुडाला आपल्याला अक्षता टाकायच्या आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आता अखंड दिव्यासाठी तुम्ही जे तिळाचे तेल वापरलं तर अतिशय उत्तम असे म्हटले जाते. तिळाचं तेल वापरल्याने दिव्याला काजळी कमी येते. तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. आणि बरेच जण असे म्हणतात की मोहरीचं तेल वापरलं सुद्धा दिव्याला काजळी येत नाही आणि तो अखंड दिवा तेवत राहतो. तर या दोन्हीपैकी तुमच्याकडे जे तेल असेल ते तेलाचा तुम्ही अखंड दिवा लावू शकता किंवा दोन्हीपैकी एकही तेल नसेल तर दररोजच्या तुम्ही जे तेल वापरता त्या तेलाचा सुद्धा तुम्ही अखंड दिवा हा लावू शकता. तुमच्याकडे तुपाचा दिवा लावण्याची पद्धत असेल तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा अखंड दिवा लावू शकता. यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं की दोन वस्तू आपल्याला एकत्रित टाकायच्या आहेत, तर त्या अशा आहेत की तुम्हाला चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि एक लवंग घ्यायची आहे. या दोन एकत्रित वस्तू दिव्यामध्ये प्रज्वलित झालेल्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यामुळे सुद्धा दिव्याला ऑक्सिजन खेळत राहतो आणि आपला दिवा सारखा शांत होत नाही.
एक लवंग आणि चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हेही जर तुम्हाला टाकायचं नसेल तर भीमसेनी कापराचा एक तुकडा तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचा आहे. तुम्हाला जेवढा वाटेल की हा कापूर पूर्णपणे तेलामध्ये विरघळला आहे, त्यानंतर परत तुम्ही अजून एक भीमसेनी कापराचा तुकडा त्या दिव्यामध्ये टाकू शकता. यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहतो आणि आपला दिवा सारखा सारखा शांत होत नाही, म्हणजेच विझत नाही. या सगळ्या वस्तू एकत्र टाकायच्या नाहीत. यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही टाकली तरीसुद्धा चालू शकतं. जसं की तांदूळ, हे तर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करण्याअगोदर तेवट त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत, पण त्यानंतर हळद किंवा लवंग ह्या दोन वस्तू एकत्रित टाका. त्यानंतर भीमसेनी कापराचा तुकडा टाकू शकता. तीनपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही दिव्यामध्ये टाकू शकता. दिव्याच्या शेजारी जवळून दिव्याजवळून जाताना तुम्ही किंवा तुमच्या मुलांनी तिथून जाताना त्यावेळेला हळू चालण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळेला आपण दिव्यापासून फास्ट चालतो, त्यामुळे आपल्या वेगाने त्या वाऱ्याने सुद्धा दिवा शांत होऊ शकतो, आपल्या हवेने सुद्धा दिवा शांत होऊ शकतो. दुसरं म्हणजे जिथे आपण अखंड दिवा लावला आहे तिथे डायरेक्ट हवा येणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तिथे मुलं फॅन वगैरे लावणार नाहीत याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. शक्य झालं तर तुम्ही त्या अखंड दिव्यावर जो काही काच असतो तर तो तो ठेवला तर अतिशय उत्तम. काचेमुळे काय होईल की हवा असेल, वारा असेल, यामुळे दिवा सारखा सारखा शांत होणार नाही, प्रोटेक्शन राहील, एकदम हवा त्या दिव्याला लागणार नाही आणि तुमचा दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. या गोष्टींची मात्र काळजी घ्या. आपल्याला दिव्यामध्ये वेळोवेळी तेल संपलं का, तेल संपलं का, तेल आहे त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तुपाचा दिवा असेल तर तूप कमी झालं की त्यामध्ये तूप टाका. तेलाचा दिवा तेल कमी झालं की त्यामध्ये तेल टाका. रात्री झोपताना तुम्हाला आपल्या दिव्याची काजळी काढायची आहे आणि दिव्याची ज्योत वरती करून काजळी काढा. काजळी काढून घ्यायची आहे. काजळीवरती आल्यानंतर त्या वातीला काजळी येण्यापूर्वीच आपल्याला ही काजळी काढायची आहे. यामुळे आपला अखंड दिवा आहे तर तो नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये शांत होणार नाही आणि तो अखंड दिवा तसाच तेवत राहील. आता या दिव्याची दिशा कुठे असावी, म्हणजे दिवा कुठे ठेवावा, तर तेलाचा दिवा की तुम्ही मधोमध तुम्ही तुमच्या घटामधोमध जरी तेलाचा दिवा ठेवला तरी हरकत नाही. पण तुम्हाला वाटत आहे की बघा देवाच्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा ठेवला जातो आणि देवाच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा ठेवला जातो. तुम्हाला काही समजत नसेल तर डायरेक्ट तुम्ही मधोमध घटस्थापनेच्या मधोमध हा दिवा ठेवला तरी चालेल. आता समजा या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला तर घरातल्या कोणाकडूनही, मग पुरुष असेल किंवा घरातले दुसरे कोणी दीर असेल, नवरा असेल, सासू सासरे असतील, मुलं असतील, त्यांच्याकडून तुम्ही काजळी काढून घ्या. लहान मुलांना सांगू नका, कारण काय होतं त्यांना या गोष्टी माहीत नसतात. मग त्यांच्याकडून तो दिवा शांत झाला तर देवीची 3 वेळा माफी मागून देवीला पुन्हा दिवा लावा. अखंड दिव्यासंदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिली गेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.